आणि आज आमचे हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांनी जी घोषणा केलेली आहे की रामलल्लाच्या दर्शनाला जाणार आहे, खूप खूप आनंद झाला. गेल्या अनेक वर्षांपासून सर्व देशातील हिंदू जनता ही वाट पाहून होती की अयोध्येमध्ये रामाचं मंदिर हे कधी उभं राहील आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर आज राम मंदिर उभं राहायला तया- सुरुवात झालेली आहे, तयारीला लागलेली आहे. आणि निश्चित इथे मी सांगेन की सर्व हिंदू जनतेची असलेली ही अस्मिता, सर्व हिंदूंचं रामाविषयीचं असलेलं प्रेम हे या ठिकाणी आज त्या मंदिराच्या रूपातून इथे दिसणार आहे. आणि आज आमचे हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांनी जी घोषणा केलेली आहे की रामलल्लाच्या दर्शनाला जाणार आहे, खूप खूप आनंद झाला. कारण आदरणीय हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांच्याकडे आज जो सर्व हिंदू जनतेचा पाहण्याचा दृष्टिकोन आहे तो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर आज आमचे हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे हे एकमेव ठाकरे असे आहेत की आज हिंदूंसाठी उभे राहतील, हिंदूंचं संरक्षण करतील, हिंदूंच्या पाठीचा तो ताठ कणा म्हणून आज इथे समोर येतील अशी एक आमची भावना आहे. म्हणून सर्व हिंदू जनता या भावनेतून साहेबांकडे पाहतीये. हिंदू जनतेची खूप आता अपेक्षा साहेबांकडून वाढलेली आहे आणि साहेबांनी आज ही दर्शनाला जाण्याची जी भूमिका घेतली, खरोखर साहेब मी मनपूर्वक आपलं अभिनंदन करतो. सर्व आम्हा महाराष्ट्र सैनिकांना आज खूप आनंद झालेला आहे की आपण अयोध्येला दर्शनाला जाणार. हो, आम्ही तर आपणाबरोबर येणार, तिथला तो सोहळा आम्ही याच देही याच डोळा तो पाहणार. आणि निश्चित साहेब मी तुम्हाला सांगेन की आज हिंदू जनतेची जी अपेक्षा आहे ती आपणच पूर्ण करू शकता. हिंदू म्हणूनच, हिंदूंचा नेता म्हणूनच आपण आज पुढे आलेला आहात आणि निश्चित हिंदूंचं संरक्षण हे आपल्या हातूनच होईल. इथून पुढे जाऊन सांगेल की राजतिलकी की करो तयारी, आ रहे है भगवाधारी. सर्व हिंदू जनतेला, सर्व महाराष्ट्र सैनिकांना मी इथे सांगेन की साहेबांबरोबर आपल्याला जायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.